एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरबद्दलची एक दुसरी बाजू आज तुम्हाला सांगतोय. अफेअर संदर्भात यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामवरती मी कित्येक व्हिडिओज केलेत. अशा प्रॉब्लेम्समधून जाणाऱ्या शेकडो लोकांनी माझ्याकडून काउन्सिलिंग घेतलं आहे आणि या सगळ्यातून एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरची कळलेली दुसरी बाजू अशी आहे की सगळेच अफेअर करणारे लोक चुकीचे नसतात. सर्वांना फक्त मजाच करायची असते असं नसतं. काही लोक आपल्या नात्यात पूर्णतः झोकून देतात, पण त्यांना तेवढं प्रेम, तेवढी आपुलकी, तेवढं महत्त्व मिळत नाही. पण त्या रिलेशनशिपला वाचवावं लागतं, समाज काय म्हणेल म्हणून, आपल्याला मुलं आहेत म्हणून, आपल्या फॅमिलीसाठी. मग अशा वेळी ही लोकं आपल्या बाजूला एक नवं जग तयार करू पाहतात. मनशांतीसाठी, प्रेमासाठी, आधारासाठी, महत्त्व मिळावं म्हणून ते बाहेर कुणाला तरी शोधतात, नवीन पार्टनर पाहतात. हा संबंध फक्त शारीरिक नसतो, तर मानसिक रिक्तता भरून काढण्यासाठी असतो. काही थोडे असे असतात की ते एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरमध्ये याच्यासाठी जातात की शरीर संबंधासाठीची त्यांना व्हरायटी मिळावी म्हणून, पण असे खूप कमी असतात. संबंध टिकवायचे असतील तर पार्टनरला व्हॅलिडेट करा, त्याला जाणून घ्या की तो किंवा ती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, प्रेमास पात्र आहे, प्रशंसा करा, आपुलकी आणि संवाद या गोष्टींची कमतरता जर असेल तर ती कमतरता भरून काढण्यासाठी दुसऱ्याचा शोध चालू होतो. तुमच्या नात्यात अशी काही समस्या असेल, यावर सखोल मार्गदर्शन हवं असेल तर आजच माझा पेड काउन्सिलिंग कॉल बुक करू शकता. अधिक माहितीसाठी व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा eight zero one double zero nine three nine three nine या नंबरवर.